150व्या जयंती दिनी राजर्षी शाहूंना कोल्हापूरकरांचा मानाचा मुजरा. 150व्या जयंती दिनाचे औचित्य साधून लोकराजा राजर्षी शाहू महाराजांना कोल्हापूरकरांनी क्रांतिकारी अभिवादन केलं. कसबा बावडा येथील राजर्षी शाहू जन्मस्थळ आणि नर्सरी बागेतील राजर्षी शाहू समाधीस्थळी नतमस्तक होत कोल्हापूरकरांनी आपल्या लाडक्या लोकराजाला अभिवादन केलं. राजर्षी शाहू महाराज जयंती उत्सव समिती, शहर आणि परिसरातील विविध संस्था, संघटना आणि तालीम मंडळांनी या उत्सवात सक्रिय सहभाग नोंदवत आपल्या लोकराजाला सलामी दिली. यावर्षीच्या शाहू जयंती उत्सवात लक्ष वेधून घेण्यात कोल्हापूर महानगरपालिकेच्या प्राथमिक शिक्षण मंडळाने बाजी मारली. शहरातील महानगरपालिकेच्या विविध शाळांनी एकत्रित येत काढलेली मिरवणूक लक्षवेधी ठरली. राजर्षी शाहू महाराज, शाहू महाराजांनी बांधलेल्या तालमीत मल्लविद्येचा सराव करणारे पैलवान, शाहू महाराजांनी ज्यांना हॉटेल काढून दिलेले गंगाराम कांबळे यांच्या वेशभूषेत सहभागी झालेले विद्यार्थी आणि शिक्षक, लेझिम पथकांचा गजर, मर्दानी खेळांची प्रात्यक्षिके, अस्वलाबरोबर कुस्ती खेळणारे शाहू महाराज हा सजीव देखावा यावर्षीच्या शाहू जयंती सोहळ्याचं आकर्षण ठरलं. नर्सरी बागेतील शाहू समाधीस्थळी उभारण्यात आलेल्या स्मारकस्थळी उपस्थितांनी नतमस्तक होत राजर्षी शाहूंना अभिवादन केलं. शाहू महाराजांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसाराला वाहून घेतलेल्या राजर्षी छत्रपती फाउंडेशनच्या वतीनं शाहू समाधीस्थळ आणि शाहू जन्मस्थळ या दोन्ही ठिकाणी अभिवादन करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक सचिव जावेद मुल्ला, संस्थेचे संचालक आणि News Shahi News नेटवर्कचे निवासी संपादक नवाब शेख, ज्येष्ठ संचालक आणि पाचगावचे माजी सरपंच चंद्रकांत कांडेकरी, ज्येष्ठ वृत्तपत्र छायाचित्रकार बापू मकानदार, News Shahi News नेटवर्कचे शहर बातमीदार जावेदभाई मुजावर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. News Shahi News नेटवर्कसाठी शहर प्रतिनिधी जावेद मुजावर, कोल्हापूर.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.